सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वात किसान जन आंदोलनाचा मोर्चा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर. सविस्तर बातमी अशी की, किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 23 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात आला. सदरील मोर्चा हा अण्णाभाऊ साठे चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व विविध मागण्यांसाठी या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. मोर्चातील प्रमुख मागण्या होत्या: पीक संरक्षण कायदा करण्यात यावा, शेतकरी व पिकाच्या संरक्षणासाठी वन प्राण्याचा बंदोबस्त करण्यात यावा, शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या मूल्यांकाच्या किमान 50% पीक कर्ज देण्यात यावे, पीक परतफेडीचा कालावधी किमान 10 वर्ष करण्यात यावा, पंतप्रधान पीक विमा योजना क्लेम मंजूर झाला तर क्लेम रक्कम त्याच हंगामात देण्यात यावी, शेतकऱ्यांना झिरो बॅलन्सवर बँकेत बचत खाते काढण्याचा अधिकार देण्यात यावा, शेतकऱ्यांचे बचत खाते होल्ड करू नये, तसेच पेस्टिसाईड व केमिकलमधील 500%पर्यंत नफाखोरी संपवावी आणि शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या राष्ट्रीय व बहुराष्ट्रीय कंपन्यांना शील ठोकावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
आपल्याला आझादी पाहिजे, गरिबाला आझादी पाहिजे, किसानाला आझादी पाहिजे, रोजगाराला आझादी पाहिजे, रोजगाराला चांगली पगार पाहिजे. मांडायचंय. शेतकरी म्हणजे देशाची शान आणि बान राहते. शेतकरी हा तर आपण शेतकरी उगणार नाही तर खाणार काय? कोणीही खाणार नाही, गव्हर्नमेंट पण खाणार नाही, भ्रष्टाचार पण खाणार नाही.
काय मागणीसाठी आंदोलन?
शेतकरीची मागण्या आहे, देशाची मागण्या आहे. शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्नमेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्नमेंटनं तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही.
आज काय होतं?
आज जे मागण्या आहे, हे आमची 16 मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणत्याही गव्हर्नमेंटचं, कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही संघटनाचं त्यानं घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते.
जा शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा, एवढा मोठा प्रश्न आहे. 70 वर्षापासून हेच चालू आहे. अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व वितरक, दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्नमेंट झुकून जाणारच आहे.
किती बैलगाड्या होत्या?
बैलगाडा जवळजवळ 15 एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मलाही दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्नमेंटबद्दल, गव्हर्नमेंटचे नियमाबद्दल, भ्रष्टाचारबद्दल. आता थांबवायचं आहे.
पुढं जर मागण्या जर लवकरात लवकर झाल्या नाही तर काय पुढचं पाऊल काय असणार?
पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. 8-8 दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचा आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे. जय हिंद, जय.